ते भाजलं काय जेवण बनवताना?
हा.
अच्छा. एक
भाजला. तेलाचा शिटा उडतो, कशाचा उडतो?
आता काम करताना जरासं सांभाळून करत जा.
आता
आता तू म्हातारी झाली आहे ना, तुला दिसत नाही तर ते जरा नीट काम करायचं, समजली?
आता ते हा. हा, दिसत नाही मला लय.
हां, मग मग आता हे कॉलगेट लावलं आहे ना, कॉलगेट कसं असतं, हे टूथपेस्ट आहे ना.
एका डोळ्याने दिसत. हा. एका डोळ्याने दिसतं मला, एका डोळ्याने नाही दिसत.
आता मग हे कॉलगेट लावलं ना, तर कॉलगेटने ते ना चटका झोंबतं ना, ते फु फुगणार नाही, पू नाही होणार ते.
हा. हा.
हे कॉलगेटने कसं थंड थंड वाटतं आणि ते लावलं आहे ना आपण हे टूथपेस्ट कॉलगेटचा, तर त्याच्याने कसं तुझे त्वचा ना थंड वाटणार तुला.
हा. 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 हा.
ते जळजळ होतं ना, त्वचा आतल्या आत जळत असते, तर ते लावल्यानंतर ते थंड पडतं, समजलं?
हा. हा. हा.
ते हे लागलं आहे ना तुला इथे, इथे बघ आता हे फुगलं आहे ना थोडंसं, ते दिसतं ना ते लावलेलं, ते आतमध्ये भाजलेलं.
हा. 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 हा.
ते बांगड्या तर तुझ्याकडे आहे नाही ना, आता दोनच बांगड्या आहेत ना, तर बांगड्या इथे येऊन नाही द्यायचे, नाही तर बांगड्या लागतील त्याला आणि ते दुखायला लागेल जास्त.
हा. हा. हा.
तर सांभाळून काम करायचं आणि याच्यावर जास्त पाणी पडून देऊ नको.
हा. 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 नाही.
पाणी पडलं ना तर ते अजून फुलेल. तर ते असे बार बार हे सुकलं ना तर थोड्या उशिराने उशिराने त्याला कॉलगेट लावायचं आहे, टूथपेस्ट आहे ना ते लावायचं, त्याच्याने थंड वाटत आहे ना.
हा. हा. हा.
आणि ते काम करताना लक्ष देऊन काम कर.
हा.
काय मी नसतो तर एकटी असते ना तू, तर जरा नीट नीट काम करत जा.
हा.
हां हां जेवण बनवशील काय दुपारी बनवशील खायला, हां रात्री पण बनवशील तर जरा सांभाळून काम करायचं.
हा. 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 चालेल. हा. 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 हा.
लाईट लावायची काम करताना, काळोखमध्ये काम नाही करायचं. संध्याकाळी लाईट लाव, काम करण्याचं लाईट बंद करून ठेवते, लाईट बिल कमी यायला.
हा. हा. हा.
असं काय ना, उन्हाचं असेल तर पण तुझं लागलं तर मग ते ते त्याचं कोण बघणार?
तसं लाईट कर सारखी नाही लावू शकत मी.
अरे
बिल कसं वाढवतात ते लोक.
अरे पण काम असे चटके लागणार मग.
पण लाईट लावत जाईन तेवढ्या पुरती, जेवण करताना.
मग अरे ते लाईट लावूनच काम कर, असे चटका लागेल.
हा. लाईट.
सकाळी पण लाईट लावत नाही तू, काळोखात कसं काम करते?
हा. का काळोख्याचं सकाळचं करते, लाईट नाही लावत लवकर.
अरे पण लाईट लावायची, असं नाही करायचं.
हा.
आता मे महिन्यामध्ये जास्त बिल येऊ शकते, पण ते असं नको करू का तू.
हा. बिल येतं आता या महिन्यात.
आता तुला हे चटका लागला, अजून काय झालं मग कुठून खर्च करणार आपण?
हा.
तुला दवाखान्यात कसं नेणार मी?
हा.
कामाला जाणार का तुला दवाखान्यात नेणार?
हा.
मग सोच समजून काम कर, असं करू नको.
हा. हा.
स्वतःकडे लक्ष दे. मला ना मग मी विचार करत बसतो दिवसभर दिवसभर काय काय, मग मग कामं पण मग असं होतं नाही, असं नको करू, जरा लक्ष देऊन काम करत जा.
हा. हा. हा.